नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण PM Awas Yojana किंवा इतर आवास योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, आनंदाची आहे. कारण आता घरकुल अनुदानात 50,000 रुपयाची वाढ झालेली आहे. त्याचबरोबर सौर ऊर्जा यंत्रणेसाठी सुद्धा आता पैसे मिळणार आहे. तर नेमके हे पैसे किती मिळणार आहे ते याची संपूर्ण माहिती या बातमीमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की हे पैसे आपल्याला मिळणार आहेत की नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी नुकतीच आलेली आहे आणि आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. बघा, राज्य सरकारने ग्रामीण भागातील गरजू आणि बेघर कुटुंबांना पक्के घरे देण्यासाठी pradhan mantri awas yojana ग्रामीण टप्पा 2 ला मंजुरी दिली आहे. आता या घरकुल योजनेच्या अनुदानातही 50,000 रुपयाची वाढ करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, ग्रामीण भाग आणि शहरी भागातील जे बेघर कुटुंब आहे तर त्यांना घरे मिळावी यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामीण टप्पा 2 याला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि अनुदानातही आता 50,000 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, की सरकारने शासन निर्णय काढून अनुदान वाढीला मंजुरी दिलेली आहे आणि या संदर्भात मित्रांनो GR पण आलेला आहे आणि केंद्र पुरस्कृत pradhan mantri awas yojana ग्रामीण टप्पा 1 2016-17 ते 21-22 या कालावधीमध्ये राज्यात राबवण्यात आला होता. महाराष्ट्रातील सुमारे 4,260 कोटीचा निधी वितरित करण्यात आला. या योजनेअंतर्गत सपाट भागासाठी प्रति घरकुल 1,20,000 रुपये आणि डोंगराळ किंवा कठीण भागासाठी 1,30,000 रुपये इतकी आर्थिक मदत दिली जाते. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी घरकुल बांधण्यासाठी ग्रामीण भागामध्ये साधारणतः सपाट भागासाठी 1,20,000 रुपये दिले जातात आणि डोंगराळ भागासाठी हे 1,30,000 रुपये दिले जातात. तर आता याच्यामध्ये ही वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे बघा, बातमीमध्ये आपल्याला नेमकं कळून येईल की वाढ कशी झालेली आहे. पण आता महाराष्ट्र शासनाने pradhan mantri awas yojana ग्रामीण टप्पा 2 2024-25 ते 2028-29 राबवण्यास मंजुरी दिली आहे. या योजनेत अंतर्गत लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अनुदानातही आता वाढ झाली आहे. राज्याच्या हिश्श्यातून अतिरिक्त अनुदान 50,000 रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात ग्रामीण भागातील गोरगरीब लाभार्थ्यांना स्वतःचे घर मिळवण्यासाठी मोठी मदत मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, कारण बऱ्याच लाभार्थ्यांचं असं मत होतं की 1,20,000 रुपयामध्ये घर बांधून होत नाही, तर त्याच्यामध्ये वाढ करण्यात यावी. तर या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आणि त्यानुसार आता या अनुदानामध्ये 50,000ची वाढ करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार आता या ठिकाणी 2 लाखापेक्षा जास्त निधी आपल्याला ग्रामीण भागामध्ये घरकुल बांधण्यासाठी मिळणार आहे. तर पुढे बघा मित्रांनो, लाभार्थ्यांना मदत देण्याचा शासन निर्णयही जारी करण्यात आला. अनुदानात वाढ केलेल्या 50,000 रुपयापैकी 35,000 रुपये घरकुल बांधकामासाठी असतील आणि 15,000 रुपये प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत सौर ऊर्जा यंत्रणेसाठी दिले जाणार आहे. तर या ठिकाणी बघा, हे जे काही 50,000 रुपये महाराष्ट्र शासनाकडून दिले जाणार आहे, तर त्यापैकी 35,000 रुपये हे घरकुल बांधण्यासाठी दिले जाणार आहे आणि प्लस जे काही 15,000 रुपये आहे तर ते सौर ऊर्जा यंत्रणा बसवण्यासाठी दिले जाणार आहे. तर अशा प्रकारे 50,000 रुपये आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. मात्र सौर ऊर्जा यंत्रणा न बसवणाऱ्या लाभार्थ्यांना 15,000चे अतिरिक्त अनुदान मिळणार नाही. तर हे लक्षात घ्या की जे लाभार्थी सौर ऊर्जा यंत्रणा बसवणार नाही त्यांच्या घरावर, तर त्यांना 15,000 रुपयाचे जे काही अतिरिक्त अनुदान आहे तर ते मिळू शकणार नाही, याची काळजी घ्या. याचा अर्थ आपल्याला सौर ऊर्जा यंत्रणा या ठिकाणी बसवावं लागेल. आणि ते मित्रांनो अतिशय चांगलं पण आहे की आपल्याला सौर ऊर्जा यंत्रणा बसवल्यानंतर आपल्याला कोणतंही वीज बिल येणार नाही आणि सगळी लाईट आपल्याला फ्रीमध्ये मिळून जाईल. त्यानंतर पुढे बघूया आपण नेमकं काय म्हटलेलं आहे या बातमीमध्ये. 19.66 लाख घरकुलाचे उद्दिष्ट. या योजनेअंतर्गत केंद्र शासनाने महाराष्ट्रासाठी 19,66,000 म्हणजे नियर अबाउट 20 लाख घरकुलांचे उद्दिष्ट ठेवले आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच इतर मागास वर्गातील लाभार्थ्यांना या निर्णयाचा विशेष लाभ होणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रासाठी जवळपास 20 लाख घरकुले देण्यात आलेली आहे केंद्र सरकारकडून. ही अतिशय आनंदाची बातमी आहे आणि यामध्ये SC, ST आणि OBC या प्रवर्गांना ही घरे मिळणार आहे. आता या ठिकाणी बघा, सर्वांसाठी घरकुल हे सरकारचे धोरण, म्हणजे सर्वांना घरे देण्याचा शासनाचा जो काही महत्त्वाचा निर्णय आहे तर त्या अंतर्गत सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे प्रमुख धोरण असून पंतप्रधान आवास योजना ग्रामीण, रमाई, शबरी, यशवंतराव चव्हाण व मोदी आवास योजना अशा विविध उपक्रमाद्वारे केंद्र व राज्य शासन ग्रामीण भागातील बेघर कुटुंबांना मदत करत आहे. या योजनेंना ग्रामविकास विभागामार्फत अंमलात आणल्या जात आहे आणि या ज्या काही सगळ्या योजना आहेत तर त्या ग्रामविकास विभागामार्फत त्याची अंमलबजावणी केली जात आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला सर्वांसाठी घरे या योजनेअंतर्गत pradhan mantri awas yojana असेल, रमाई, शबरी, यशवंतराव चव्हाण व मोदी आवास योजना या अंतर्गत केंद्राकडून या ठिकाणी जवळपास 20 लाख घरांची योजना आलेली आहे आणि त्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने त्याच्यामध्ये 50,000 रुपयाची अजून वाढ केलेली आहे आणि आता लाभार्थ्यांना घर बांधणे सहज शक्य होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या ज्या काही अपडेट असेल या संदर्भातील तर त्या वेळोवेळी आपल्या चॅनलवर देण्यात येणार आहे. त्यामुळे अजूनपर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.